विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत फासे किंवा घन किंवा ठोकळा किंवा त्यालाच डायस असं म्हणतो या घटकात येणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्नांचे नमुने आणि ते प्रश्न कसे सोडवायचे कमी वेळात या संबंधीचे सिरीज आता सुरू केले. त्याच्यावरचा हा आपला दुसरा व्हिडिओ आहे. म्हणजे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये 10 प्रश्न पाहिले होते, आज आपण 10 प्रश्न पाहतोय. प्रश्न काय बघा, एकाच फाशाच्या दोन वेगवेगळ्या स्थिती दाखवल्या आहेत. म्हणजे आपण लुडो खेळताना जो आपण ठोकळा टाकतो तो एक वेळा टाकला असा दिसला, दुसऱ्या वेळेस तोच टाकला असा दिसला, याचा अर्थ होतो ज्या ठोकळ्यावर रोमन अंकात 1, 2, 3, 4, 5 आणि 6 या संख्यांनी चिन्हांकित केले आहेत. 4 संख्या दाखवणाऱ्या बाजूच्या विरुद्ध बाजूस असलेली संख्या निवडा आणि ठोकळ्याच्या या दोन स्थिती दिलेल्या आहेत. ज्यावेळेस आपल्याला ठोकळ्याच्या दोन स्थिती दिलेल्या असतात त्यावेळेस ठोकळ्यामध्ये कॉमन पृष्ठे किंवा सामायिक पृष्ठे या ठोकळ्यावर आणि या ठोकळ्यावर दिसणारी किती आहेत ते प्रथम पाहूया आपण. इथं 1 आहे, इथं 1 आहे, इथं 3 आहे, इथं 3 आहे, इथं 4 आहे, इथं 5 आहे. जर ठोकळ्यामध्ये कॉमन पृष्ठे 2 असतील, जर ठोकळ्यामध्ये कॉमन पृष्ठे 2 असतील त्यावेळेस उत्तर कसं काढायचं बघा. जी कॉमन पृष्ठे आहेत ती पहिल्यांदा लिहून घ्या. हा ठोकळा क्रमांक 1 आहे, हा ठोकळा क्रमांक 2 आहे असं गृहीत धरा. असं आपण त्याला थोडासा तक्ता टाईप केलं ते तुम्हाला समजून घेण्यासाठी. आता उर्वरित जे आहेत ते मात्र एकमेकाच्या विरोधात असतात. ज्यावेळेस दोन पृष्ठे कॉमन असतात त्यावेळेस उर्वरित म्हणजे हे दोन कॉमन आहेत, जे उर्वरित आहेत ते एकमेकाच्या विरोधात असतात. म्हणजे इथं 6 दर्शवणारं पृष्ठ हे विरोधात आहे. 6 दर्शवणारा पर्याय आपल्याकडे पर्याय क्रमांक 2च्या स्वरूपात उपलब्ध आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 असणार आहे. यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहतोय. पहा, एका फाशाच्या दोन वेगवेगळ्या स्थिती दाखवल्या आहेत ज्यावर लाल, निळा, गुलाबी, हिरवा, पांढरा आणि काळा रंग आहेत.
हिरवा दर्शवणाऱ्या बाजूच्या विरुद्ध बाजूवरील रंग शोधा. इथं बघा, हरा, सफेद, लाल, हिरवा, सफेद म्हणजे पांढरा, लाल, सफेद, पांढरा, निळा, लाल अशा पद्धतीनं रंगांची नावं दिली आहेत. आता आपल्याला सांगितलं हिरवा दिसणाऱ्या बाजूच्या विरुद्ध बाजू. आतापर्यंतचे आपण जे प्रश्न बघितले होते त्याच्यामध्ये चिन्ह आणि संख्या पाहिल्या होत्या. आता इथं नावं आहेत रंगांची. आपण नेहमीप्रमाणे ठोकळा 1 आणि ठोकळा 2 अशा पद्धतीचा तक्ता तयार करून घेऊन 3 प्रश्नासाठीची 3 रकाने करूया. हा ठोकळा 1 आहे असं म्हणा, हा ठोकळा 2 आहे असं म्हणा. इथं आता आपण एक काम करायचं, जे कॉमन आहे ते पहिल्यांदा घ्यायचे. सफेद लाल, सफेद लाल. बघा, सफेद सफेद, लाल लाल. ज्यावेळेस दोन पृष्ठ सामायिक असतील त्यावेळेस उर्वरित जे पृष्ठ असतं ते एकमेकाच्या विरोधात असतं. म्हणजे इथं हरा म्हणजेच हिरवा, त्याच्या विरोधार्थी निळा असणार आहे. निळा अशा पद्धतीचा पर्याय आपल्याला पर्यायामध्ये पर्याय क्रमांक 2च्या स्वरूपानं दिलेला आहे. खूप सोपा आहे. याच पद्धतीने आपण पुढचा 13वा प्रश्न पाहतोय, म्हणजे आजचा तिसरा प्रश्न. खाली फाशांच्या दोन स्थिती दिल्या आहेत. 3 असलेल्या बाजूच्या विरुद्ध बाजूवर काय येईल? आतापर्यंतचे जे आपण नमुने पाहतोय त्यामध्ये दोन स्थिती दिलेल्या आहेत फाशांच्या आणि त्याच्यामध्ये दोन पृष्ठ सामायिक आहेत. दोन पृष्ठ सामायिक असल्यानंतर उर्वरित जे तिसरं पृष्ठ आहे दोन्ही स्थितीमधील ते एकमेकाच्या विरोधात असतं. या पद्धतीनं इथं 5 आणि 4, 5 आणि 4 दोन पृष्ठ सामायिक दिसतात. म्हणजे आपला नेहमीच्या पद्धतीने ठोकळा उभ्या पद्धतीनं तक्ता करून घ्या किंवा आडव्या पद्धतीने तक्ता करून घ्या. इथं बघा, ठोकळा क्रमांक 1 या पद्धतीने लिहा, ठोकळा क्रमांक 2 या पद्धतीने लिहा. ठोकळा क्रमांक 1 वर 5 आणि 4 आणि ठोकळा क्रमांक 2 वर 5 आणि 4 हे सामायिक आहेत असे लिहा. घड्याळाच्या काट्याच्या दिशेने आहेत किंवा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने हे विचारात घ्यायचं नाही. जे कॉमन आहेत ते आपण 2 लिहिलेत. उर्वरित जे आहेत ते 6 आणि 3 आहेत. म्हणजे 6 आणि 3 हे एकमेकांच्या विरोधी पृष्ठावर, एकमेकाच्या समोरच्या पृष्ठावर असणार आहे. आपला प्रश्न विचारला होता 3च्या विरोधी पृष्ठावर काय असेल. 3च्या विरोधी पृष्ठावर 6 असेल. 6 अशा पद्धतीचा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक 3च्या स्वरूपात या ठिकाणी दिलेला आहे. म्हणून आपण आपल्या प्रश्नाचा योग्य पर्याय म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 निवडत आहोत. यानंतर आपण आपला आजचा चौथा प्रश्न पाहतोय.
सोप्या पद्धतीचे प्रश्न आहेत. खाली एकाच फाशेच्या दोन स्थिती दिलेल्या आहेत. के असलेल्या बाजूच्या विरुद्ध बाजूवर कोणते पर्याय येईल किंवा कोणता पर्याय येईल. इथं काही अक्षरं दिलेली आहेत. आपण आपल्या नेहमीच्या पद्धतीनं ठोकळा किंवा डायस 1 आणि डायस 2 असं लिहून घेऊया. हे निरीक्षण केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की झेड आणि एक्स हे कॉमन आहेत, झेड आणि एक्स हे कॉमन आहेत. उर्वरित जे आहे ते आहेत के आणि एम. म्हणजे या ठोकळ्यावर के आणि एम हे एकमेकाच्या समोरी किंवा एकमेकाच्या विरोधी बाजूवर असणारी अक्षरं आहेत. आपल्याला विचारलेला प्रश्न आहे के असलेल्या बाजूच्या विरुद्ध बाजूवर खालीपैकी कोणता पर्याय? केच्या विरुद्ध बाजूवर काय आहे? एम. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे बी किंवा पर्याय क्रमांक 2 एम हे अक्षर. यानंतर आपण आजचा पाचवा प्रश्न पाहतोय. इथं प्रश्नाचं थोडंसं स्वरूप बदलतंय. ते कसं बदलले पहा. इथं एकाच ठोकळ्याच्या तीन स्थिती दिलेल्या आहेत. प्रश्न पाहूया. एकाच फाशाच्या तीन वेगवेगळ्या स्थिती दाखवलेल्या आहेत. अँड चिन्ह असलेल्या बाजूच्या विरुद्ध बाजूस कोणती संख्या किंवा चिन्ह असेल, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. आता आपल्याला विचारलेलं आहे अँड. अँड कोणत्या ठोकळ्यावर दिसतंय हे पहिल्यांदा आपण पाहूया. अँडचं चिन्ह आपल्याला या ठोकळ्यावर दिसत आहे. आपण याला ठोकळा क्रमांक 3 म्हणूया, त्याच्यावर दिसत आहे. ठोकळा क्रमांक 3 वर उर्वरित हे एसचं आणि 9चं चिन्ह आहे. आपल्याला इथं एसचं चिन्ह दिसतंय आणि इथं 9चं चिन्ह दिसतंय. या दोन ठोकळ्यामध्ये सुरुवातीला आपण तुलना करून आपल्या उत्तराकडे जाऊया. आपण ठोकळा 1 आणि ठोकळा 3 मध्ये तुलना करतोय आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये हे चिन्ह कॉमन दिसतंय, ते चिन्ह आपण कॉमन लिहून काढूया आणि त्या चिन्हापासून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने किंवा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने आपण जाऊया. जर आपलं घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने जायचं ठरलं तर पहिल्यांदा आपल्याला हॅशचं चिन्ह मिळेल आणि परत आपल्याला पर्सेंटेजचं चिन्ह मिळेल. या ठोकळ्यामध्ये सुद्धा एस पासून आपण घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने गेलो तर आपल्याला 9 मिळेल आणि तिथून पुन्हा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने गेलो तर आपल्याला अँड मिळेल.
इथं आपल्याला अँड या चिन्हाच्या विरोधात पर्सेंटेजचं चिन्ह दिसत आहे. आपल्याला प्रश्न तोच विचारलाय, पर्सेंटेजच्या विरोधात कोणतं चिन्ह असेल? पर्सेंटेजच्या विरोधात चिन्ह किंवा संख्या असं विचारलंय, हे चिन्ह येतंय. इथं पर्यायामध्ये आपला पर्याय क्रमांक 3 च्या स्वरूपात ते उत्तर दिलेलं आहे. तुम्ही म्हणाल सर मग हा चित्र किंवा हे ठोकळा कशासाठी दिला? आपण त्या ठोकळ्याचा विचार करून सुद्धा उत्तरापर्यंत जाऊया. बघा, आपण आता या दोन ठोकळ्यांचा विचार करणार आहोत, ठोकळा क्रमांक 2 आणि ठोकळा क्रमांक 3. नेहमीच्या पद्धतीने आपण हा तक्ता, सरावांना हा तक्ता सुद्धा आखण्याची गरज नाही. ठोकळा क्रमांक 2 आणि ठोकळा क्रमांक 3 याच्यामध्ये आपल्याला जे कॉमन दिसतंय, सामायिक दिसतंय ते म्हणजे 9. आपण ते 9 लिहूया. तुम्ही जी दिशा ठरवाल इथून पुढे जाण्याची, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने असेल किंवा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने असेल, ती तुम्ही निश्चित करायची आहे. जर तुम्ही घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने गेला तर दोन्ही ठोकळ्यात तोच प्रवास निवडा. जर घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने जायचं ठरलं तर दोन्ही ठोकळ्यामध्ये तीच दिशा तुम्ही निश्चित करा. आता 9 पासून समजा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने गेलो तर आपल्याला पहिल्यांदा पहिल्या ठोकळ्यामध्ये म्हणजे 2 नंबरच्या ठोकळ्यामध्ये स्टार मिळेल आणि त्याच्यानंतर आपल्याला पर्सेंटेजचं चिन्ह मिळेल. सॉरी, त्याच्यानंतर आपल्याला पर्सेंटेजचं चिन्ह मिळेल. पहिल्या ठोकळ्याचा विषय म्हणजे 2 नंबरच्या ठोकळ्याचा विषय संपला. आता या 9 ह्या चिन्हापासून आपण घड्याळाच्या काट्याच्या दिशेने जातोय. त्यानंतर आपल्याला काय मिळतंय बघा, पहिल्यांदा 9 नंतर एस मिळते आणि एस नंतर घड्याळाच्या काट्याच्या दिशेने आपल्याला अँड मिळते. म्हणजे पर्सेंटेज चिन्हाच्या विरोधात आपल्याला याही पद्धतीनं अँड हे चिन्ह मिळालं. म्हणजे आपला पर्याय क्रमांक 3 हा या ठिकाणी अचूक उत्तर असणार आहे. पुढे आपण 6वा प्रश्न पाहतोय. इथं पण प्रश्न वाचूया पहिल्यांदा. एकाच फाशाच्या 3 वेगवेगळ्या स्थिती दाखवलेल्या आहेत. हाच फासा वेगवेगळ्या पद्धतीने दाखवला आहे. झेड अक्षर असलेल्या बाजूच्या विरुद्ध बाजूस असलेले अक्षर निवडा. आता झेड आपल्याला कुठं दिसतंय बघा, इथं आणि इथं दिसतंय. आपल्याला झेड असलेल्या बाजूच्या विरुद्ध बाजूचं अक्षर निवडायचं आहे. या आणि या मध्ये झेड दिसत नाही, परंतु कॉमन अक्षर आपल्याला व्ही दिसतंय.
या दोन ठोकळ्यामध्ये आपण तुलना काढून आपल्या उत्तरापर्यंत जाऊ शकतो. आता ठोकळा क्रमांक 1 आणि ठोकळा क्रमांक 3 आपण निरीक्षण करून उत्तराकडे जातो आहोत. अशा पद्धतीने तक्ता थोडासा केला. ठोकळा क्रमांक 1 वरील आपण यू या सामायिक किंवा कॉमन अक्षराकडून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पुढे गेलो तर आपल्याला इथं डब्ल्यू मिळेल आणि त्याच्यानंतर आपण पुढे गेलो तर आपल्याला झेड मिळेल. त्याच पद्धतीने या ठोकळ्यामध्ये घड्याळाच्या काट्याने पुढे गेल्यानंतर आपल्याला व्ही मिळेल आणि त्याच पद्धतीने आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला पी मिळेल. इथं यूच्या विरोधात यू, डब्ल्यूच्या विरुद्ध व्ही आणि झेडच्या विरोधात पी किंवा पीच्या विरुद्ध झेड हे अक्षर असतं. आता आपल्याला विचारलेला प्रश्न असा आहे, झेड असलेल्या बाजूच्या विरोधात अक्षर निवडा. त्यामुळं उत्तर आपल्याला मिळतं पी आणि पी हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिलेला आहे. तुम्ही म्हणाल सर या दोन प्रश्नाचं सॉरी या दोन ठोकळ्यामध्ये तुलना करून उत्तर कसं काढायचं, त्याही पद्धतीने शिकूया. बघा, आता पहिल्यांदा इथं लक्ष द्या, या दोन ठोकळ्यामध्ये आपण तुलना करतो आहोत, ठोकळा क्रमांक 1 आणि ठोकळा क्रमांक 2. ठोकळा क्रमांक 1 आणि ठोकळा क्रमांक 2 मध्ये झेड हे अक्षर कॉमन आहे, झेड हे अक्षर कॉमन आहे. झेड या अक्षरापासून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने गेलो तर आपल्याला या पद्धतीने अक्षरे मिळतील. पहिल्या ठोकळ्याचा विचार करता झेड या अक्षरापासून आपण यू पर्यंत पहिल्यांदा जातोय, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने चाललोय आणि पुन्हा डब्ल्यू पर्यंत जातोय. दुसऱ्या ठोकळ्याचा विचार करता झेड पासून आपण जे कडे जातोय, जे कडून आपण व्ही कडे जातोय. याचा अर्थ डब्ल्यू आणि व्ही एकमेकाच्या विरोधात आहेत, याचा अर्थ यू आणि जे एकमेकाच्या विरोधात आहेत. म्हणजे झेडच्या विरोधात इथं दिलेल्या पर्यायामध्ये जे पर्यायाचा विचार करा का, जे हे यूच्या विरोधात असणार आहे, आपल्या झेडच्या विरोधात विचारले, व्ही हे डब्ल्यूच्या विरोधात असणार आहे, यू हे या जेच्या विरोधात असणार आहे. उर्वरित पर्याय जो आहे तो म्हणजे पी आहे. इथं एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, इथं हे झेड अक्षर कॉमन आहे. एकूण 6 प्रश्न असतात ठोकळ्यांना, 6 पैकी आपल्याला झेड, यू, डब्ल्यू, जे आणि व्ही हे 5 अक्षर इथं दिसत आहेत आणि हे झेड डबल आले, म्हणजे उर्वरित जे 6वं अक्षर आहे ते डबल आलेल्या अक्षराच्या जागी असतं. म्हणजे उर्वरित आपल्या इथं दिसत नाही, परंतु या ठोकळ्यामध्ये ते दिसतंय, ते आहे पी. म्हणजे डबल आलेल्या अक्षराच्या ठिकाणी पी असणार आहे, पर्याय क्रमांक 1. चला पुढे सातवा प्रश्न पाहूया. फाशांच्या तीन स्थिती खाली दिल्या आहेत. एफ असलेल्या बाजूच्या विरुद्ध बाजूस खालीलपैकी कोणता पर्याय असेल? आता इथं एफ कॉमन आहे, I common आहे आणि एच आणि पी वेगळे आहेत. इथं पी एन एम आहे. प्रश्नामध्ये आपल्याला तीन ठोकळे दिलेत, एफच्या बाजूच्या विरुद्ध विचारलेला आहे. पहिल्या दोन ठोकळ्याचा विचार करता किंवा आपल्याला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी आपण पहिला ठोकळा आणि तिसरा ठोकळा यांचा विचार करायचा म्हटलं तर यांच्यामध्ये एकही अक्षर कॉमन नाही. F I H P N M, F I H P N M, इथं पी आहे. आपल्याला या दोन ठोकळ्याचा विचार करता एकही कॉमन अक्षर मिळत नाही. या दोन ठोकळ्यांचा विचार करून आपल्याला असं लक्षात येतं की इथं पी हे अक्षर कॉमन आहे आणि मग आपल्या उत्तराकडे आपण जाऊ शकतो. निरीक्षण ठोकळा या पद्धतीने आपण मांडूया. जे आपल्याला अक्षर कॉमन सापडले ते आहे पी. ठोकळा क्रमांक 2, ठोकळा क्रमांक 3, पी. घड्याळाच्या काट्याच्या दिशेने आपण पुढे गेलो. पहिले आपण 2 नंबर ठोकळ्याचा विचार करू. घड्याळाच्या काट्याच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला एफ भेटतील. तिथून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पुढे गेलो तर आपल्याला आय भेटतील. या ठोकळ्याच्या बाबतीत आपण पी पासून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने गेलो तर आपल्याला यम भेटतील आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला एन भेटतील. याचा अर्थ पीच्या विरुद्ध पी, एफच्या विरुद्ध एम आणि आयच्या विरुद्ध एन. आपल्याला प्रश्न विचारला होता एफ असलेल्या बाजूच्या विरुद्ध, म्हणजे एफच्या बाजूच्या विरुद्ध आपल्याला काय सापडलेलं आहे? यम, जे की आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिलेला आहे. आता आपल्याला असा प्रश्न निर्माण झाला असेल की मग पीच्या विरोधात पी कसा असेल? इथं आपल्याला या दोन ठोकळ्याची तुलना करता 5च अक्षर दिसायलेत, ती म्हणजे पी, एफ, I, M आणि एन. हे 5 अक्षर सोडून दुसऱ्या स्थितीमध्ये आपल्याला एच दिलेला आहे, म्हणजे दुसऱ्या म्हणजे पहिल्या स्थितीमध्ये एच हे आणखीन एक वेगळं अक्षर दिलं आहे. अशा पद्धतीनं 6 अक्षर आहेत. जे अक्षर इथं डबल झालंय पी, त्याच्या विरोधात हे एच असतं. हे इथं लक्षात घ्यायचं आहे. आलं लक्षात? आपण पुढे 8वा प्रश्न पाहतोय. फाशांच्या 3 स्थिती खाली दिल्या आहेत. बी असलेल्या बाजूच्या विरुद्ध बाजूस खालीपैकी कोणता पर्याय येईल किंवा पर्याय येतील, अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे.
पुढचा प्रश्न आपला बघा, फाशांच्या तीन स्थिती खाली दिल्या आहेत. म्हणजे एकच ठोकळा टाकल्यानंतर त्याचा वेगवेगळ्या पद्धतीनं असा दिसलेला आहे. बी असलेल्या बाजूच्या विरुद्ध बाजूस खालीपैकी कोणता पर्याय येईल? बी कुठे दिसतंय बघा, या दोन ठिकाणी बी दिसतंय, परंतु या दोन ठोकळ्यांचा विचार करता हे B A B A common आहे, डी ई हे एकमेकाच्या विरुद्ध आहेत असं लक्षात येईल. मग बी इथं बी आणि ई, सॉरी इथं ई आणि ए, ई आणि ए कॉमन आहेत, म्हणजे ई आणि ए, ई आणि ए कॉमन असतील तर उर्वरित प्रश्न एकमेकाच्या विरोधात असतात. आपल्याला उत्तर अशा पद्धतीने मिळेल. ठोकळ्यांचं निरीक्षण केल्यानंतर आपल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या ठोकळ्यांच्या निरीक्षणावरून आपण आपल्या उत्तरापर्यंत पोहोचलेलो आहोत. दुसरा ठोकळा आणि तिसरा ठोकळा यांचं निरीक्षण केल्यानंतर ई ई ए ए हे दोन प्रश्न सामायिक किंवा कॉमन दिसत आहेत, म्हणजे उर्वरित प्रश्न जे आहे बी आणि एफ हे एकमेकाच्या विरोधात असणार आहेत. अशा पद्धतीनं आपण या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे आपल्याला, ते म्हणजे एफ पर्याय क्रमांक 3. याच पद्धतीचे ठोकळे देऊन पुढे थोडेसे अवघड स्वरूपाचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. इथं आपल्याला आणखीन एक लक्षात येईल की हे बी आणि ए कॉमन आहे, बी आणि ए कॉमन आहे, म्हणजे डी आणि ई, डी आणि ई हे एकमेकाच्या विरोधात आहेत. आपल्याला इथं अक्षर काय काय दिसतात बघा, ए बी डी ई आणि F, A B D E आणि एफ, म्हणजे या डबल आलेल्या अक्षराच्या विरोध बाजूला जे दिसत नाही ते सहावं अक्षर असणार आहे. इथं सहावं अक्षर कोणतं आहे आपल्याला दिलेलं नाही, परंतु ते जर आपण अंदाज केला A B C D E F पर्यंतचे सहा अक्षर आहेत तर या एच्या विरोधात सी असणार आहे. पुढे आपण नववा प्रश्न पाहतोय. फाशांच्या चार वेगवेगळ्या स्थिती खाली दिल्या आहेत. सी अक्षराच्या विरुद्ध कोणते अक्षर असेल? फाशांच्या चार वेगवेगळ्या स्थिती दिलेत आणि सी अक्षराच्या विरुद्ध कोणते अक्षर विचारलेलं आहे. इथं निरीक्षण जर केलं तर इथं सी इथं दिसतंय, इथं दिसतंय, इथं दिसतंय, इथं दिसतंय. आपल्याला सी न दिसता दुसरं एखादं अक्षर कॉमन असणारे दोन ठोकळे पाहायचे आहेत. आता या दोन ठोकळ्यांचा जर विचार केला किंवा या दोन ठोकळ्यांचा विचार केला, या दोन ठोकळ्यांचा विचार केला तर इथं सी नाही, इथं सी नाही परंतु इथं आहे. आपण उत्तराच्या पर्यंत जाऊ शकतो, दुसरं एखादं अक्षर कॉमन असेल तर. आपण सुरुवातीला या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी ठोकळा क्रमांक 2 आणि ठोकळा क्रमांक 3 या स्थितींचा विचार करून उत्तराकडे जाऊया. बघा, ठोकळा क्रमांक 2 आणि ठोकळा क्रमांक 3 आपण पाहतोय. ठोकळा क्रमांक 2 DE आणि ठोकळा क्रमांक 3 DE ही अक्षर कॉमन आहेत. ज्यावेळेस दोन अक्षरं किंवा दोन पृष्ठ सामायिक असतात त्यावेळेस उर्वरित जे पृष्ठ आहे सी आणि एफ हे एकमेकाच्या विरोधात असणार. म्हणजे सीच्या विरोधात आपल्याला विचारलेलं पृष्ठावर एफ असणार आहे. या दोन ठोकळ्यांच्या तुलनेवरून आपण काढलं. समजा आपण या दोन ठोकळ्यांच्या तुलना केल्यानंतर आपलं उत्तर काय येते ते पाहूया. आपण उत्तर काढताना ठोकळे कोणते निवडायचे हे आपल्या थोडंसं लक्षात आलं पाहिजे. आता बघा, या दोन ठोकळ्यांची तुलना करूया. ठोकळा क्रमांक 1 आणि ठोकळा क्रमांक 3. आपण 1 आणि 3 ठोकळा क्रमांक पाहतोय. ठोकळा क्रमांक 1 आणि ठोकळा क्रमांक 3 बघत असताना आपल्याला इथं ई हे अक्षर कॉमन दिसतंय. ओके, आपण ई हे अक्षर पहिल्यांदा दिलेलं आणि ई पासून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने आपण पुढे गेलो, सी पुढे गेलो, जी, इथं एफ आणि डी. सीच्या विरोधात आपल्याला काय मिळालं बघा, एफ मिळालं. पर्याय क्रमांक 3 त्याच पद्धतीने उत्तर मिळालं. आता आपण ठोकळा क्रमांक 3 आणि ठोकळा क्रमांक 4 यांची तुलना करून उत्तराकडे जाऊया. तेच उत्तर येते का पाहूया. ठोकळा क्रमांक 3 आणि ठोकळा क्रमांक 4 यांची तुलना आपण करतोय. आता विविध प्रकारे प्रश्नाचं एकच उत्तर येतोय बघा. ठोकळा क्रमांक 3 आणि ठोकळा क्रमांक 4 यांचे निरीक्षण करता आपल्याला डी हे अक्षर कॉमन दिसेल 3 आणि 4 मध्ये. डी पासून आपण घड्याळाच्या काट्याच्या दिशेने गेलो, ई मिळालं, तिथून पुढे गेलो एफ मिळालं. डी पासून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने गेलो, बी मिळालं, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पुढे गेलो, सी मिळालं. एफच्या विरोधात काय आले बघा, सी, किंवा सीच्या विरोधात काय आले बघा, एफ. पर्याय क्रमांक 3. आजचा आपण शेवटचा प्रश्न पाहतोय, 10वा. इथं सुद्धा आपल्याला फाशाच्या 4 अवस्था किंवा 4 स्थिती दिलेल्या आहेत. फाशाच्या 4 वेगवेगळ्या स्थिती खाली दिलेल्या आहेत. 51च्या विरुद्ध कोणती संख्या असेल? आता 51 कुठं कुठं दिसतंय बघा, 1 आणि 2 ठिकाणी दिसतंय.
या ठोकळ्यांचा इतर ठोकळ्यांशी तुलना करून आपण उत्तर काढणार आहे. समजा आपण या ठोकळ्याची आणि पहिल्या आणि तिसऱ्या ठोकळ्याची तुलना केली, कारण इथं दिसतंय 51, इकडे दिसत नाही. 51 दिसणाऱ्या ठोकळ्याची दुसऱ्या ठोकळ्याशी, जे की उर्वरित ठोकळ्या अक्षरापैकी अंकापैकी एक कुठेतरी कॉमन असेल. इथं 51 दिसतंय, इथं 52 आहे, इथं 52 आहे, म्हणजे या दोन्हीत हे कॉमन आहे, म्हणजे 51च्या विरुद्ध आपण काढू शकतो. किंवा या ठोकळ्यामध्ये 51 आहे, 56 आणि 54, इथं 56 आहे, म्हणजे या दोन ठोकळ्याची तुलना करून आपण उत्तराकडे जाऊ शकतोय. हे निरीक्षण आधी कळलं पाहिजे कोणत्या ठोकळ्यामध्ये तुलना करायची. आता आपण पहिल्या आणि तिसऱ्या ठोकळ्यांची तुलना करतोय आणि उत्तराकडे जातोय. बघा, पहिला आणि तिसरा ठोकळा आपण असा बॉक्स आखायचा. पुन्हा पुन्हा तर तुम्हाला ह्याची गरजच पडणार नाही, पुन्हा तुम्हाला समजावून सांगण्यासाठी हे करतोय. ठोकळा क्रमांक 1 आणि ठोकळा क्रमांक 3 याच्यामध्ये आपल्याला कॉमन काय दिसतंय बघा, 52 आणि 53, 52 आणि 53. ज्यावेळेस दोन प्रश्न कॉमन असतील, दोन्हीमध्ये 52 आणि 53 आहे, ज्यावेळेस दोन प्रश्न कॉमन असतील त्यावेळेस उर्वरित प्रश्न हे एकमेकाच्या विरोधात असतं, म्हणजे 51च्या विरोधात 55 असणार आहे. इथं आपल्याला 51च्या विरोधात विचारलेलं आहे, 51च्या विरोधात 55, पर्याय क्रमांक सी आपल्याला या ठिकाणी ऑलरेडी दिलेला आहे. आता पुन्हा एकदा आपण या ठोकळ्याची तुलना करून उत्तराकडे जाण्याचा प्रयत्न करूया. आपल्याला तुलना करायची आहे या ठोकळ्याशी या ठोकळ्याची, 51च्या कॉमन असणाऱ्या ठोकळ्याशी. इथं सुद्धा बघा काय मिळेल आपलं उत्तर, कसं उत्तर मिळेल. आपण दुसरा आणि चौथा ठोकळा यांचं निरीक्षण करून उत्तर काढतोय. दुसरा ठोकळा आणि चौथा ठोकळा 56 दोन्ही ठिकाणी आहे. इथं 54 आहे, इथं पण 54 आहे, म्हणजे दुसऱ्या ठोकळ्यात आणि चौथ्या ठोकळ्यात 56 आणि 54 हे दोन प्रश्न सामायिक आहेत, म्हणजे त्या ठोकळ्यातले उर्वरित प्रश्न जे आहेत ते एकमेकांच्या विरोधात असणार आहेत. 55च्या विरोधात आलं 51. आपल्याला प्रश्न विचारला 51च्या विरोधात, म्हणजे 51च्या विरोधात 55, पर्याय क्रमांक सी. कोणत्याही पद्धतीने उत्तर आपलं तेच आलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण ठोकळ्यावरचे आत्तापर्यंतचे 3-4 नमुने पाहिलेले आहेत. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण यापेक्षा थोडासा वेगळा नमुना पाहणार आहोत. धन्यवाद.